नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मीरा आता सुजित कुमारला चांगलंच खडसावते आणि त्याला सांगते की जशी आमची गाडी मी रिपेअर करून घेतली ना, तर तसंच आता आमचं हे घर मात्र आम्ही तुझ्याकडनं परत मिळवणार आहे, हे लक्षात ठेव आणि विसरायचं नाही. त्यानंतर मात्र हर हर महादेवचा ते गजर करतात, त्यांची जय जयकार करू लागतात आणि इतक्यात मात्र आता मीरा म्हणते चला सासूबाई, आणि आता मीरा मात्र तिच्या सासूबाईंना तिथून घेऊन घरी जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र आता सत्या निरुपमाला म्हणतो की ही चोर आहे, बाप तू हिच्यावर विश्वासच ठेवायला नव्हता पाहिजे. आता मात्र निरुपमाचा संताप होतो, चोर कोणाला म्हणतो रे? आणि त्यानंतर ती सांगू लागते की घर गहाण ठेवून मी 10 लाख रुपये देविकाला दिले पार्लर उघडण्यासाठी, कारण आता ती तयार नव्हती लग्नासाठी म्हणून दिले. आणि हे ऐकून मात्र आता सगळ्यांना प्रचंड धक्का बसतो. देविका मात्र खूप घाबरते. इकडे आता सत्या मात्र देविका समोर जातो आणि आत्ताच्या आत्ता आमचे सगळे पैसे टाक असं सांगतो आणि आता देविका मात्र खूपच घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.